हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, इथं गौरीची तयारी चालू आहे. तर हे जे गौरीचे मुखवटे आहेत ते मी इथं क्लीन करत आहे. हे जे आहेत ते पितळी मुखवटे आहेत, याला मी क्लीन करत आहे. एक कॉटनचं कापड घ्यायचं किंवा कापूस घ्यायचा आणि त्यांनी चांगलं त्याला असं व्यवस्थित पुसायचं, म्हणजे ते क्लीन होतात. तर आमच्याकडे एकच गौराई बसती. आमच्या गावाला याला महालक्ष्मी म्हणतात, पुण्या साईडला इथे गौरी म्हणतो. आणि हे जे माझा मुलगा जो आहे तो गौरीचं जे बाळ आहे त्याला क्लीन करत आहे. बघा, त्याचा मुखवटा क्लीन करत आहे, ते सुद्धा पितळेचं आहे. तर आज आहे संडे आणि मंगळवारी गौरी आवाहन आहे, गौरी येत आहेत. तर त्यासाठी मी आजच मुखवटे काढले आणि ते क्लीन करायला घेतले आहेत, कारण त्या दिवशी कसं होतं, खूप गडबड असते आणि त्या दिवशी काढून ते क्लीन करायचं म्हणजे खूप वेळ जातो त्यामध्ये, म्हणून आजच मी हे क्लीन करत आहे. तर लास्ट टाईम काय झालं होतं, मी एक क्लिनिंगचं लिक्विड होतं, तर ते त्यांनी मी क्लीन करत होते आणि त्याची बहुतेक एक्सपायरी डेट झाली होती आणि त्यामुळं मुखवटे जे आहेत ते पूर्ण काळपट झाले होते. तर आणि ते ऐन वेळेस मी पाहिलं, त्यामुळं मला काही करतासुद्धा नाही आलं. म्हणून मी ह्या वेळेस काय केलं, 2 दिवस आधीच मुखवटे घेतले क्लिनिंगसाठी. तर आता माझा मुलगा जो आहे तो सुद्धा हे क्लीन करत आहे. तर बघा, हे लास्ट इयरचा असं कलर त्याचा थोडासा डाऊन झाला होता. मग आता आम्ही काय केलं आहे, थोडं कापसामध्ये थोडीशी पितांबरी घेतली एकदम लाईटली आणि त्यांनी घासत, म्हणजे घासत नाही, असं चोळत आहोत त्याला, कारण जास्त आपण प्रेस करून चोळलं की त्याला चरे नको पडायला, म्हणून एकदम लाईटली आपण त्याला असं चोळायचं आहे कापसाने किंवा एखाद्या सुती कपड्याने. तर सगळ्यांच्या घरी आता गौराईची खूप घाई असेल. तर बघा, आमच्याकडे एकच गौराई बसत असते. आमच्याकडे पहिल्यापासून एक गौराईची पद्धत आहे, पण इथे तुम्हाला 2 मुखवटे दिसत आहेत. सो हा जो आहे पहिला जो आहे तो माझा म्हणजे पहिल्या वेळेस जेव्हा मी गौरी बसवली होती त्यावेळेसचा मुखवटा आहे, पण काही कारणांमुळे आम्ही तो आता बसवत नाही आणि आता हा आम्ही मुखवटा बसवतो आणि तो जो आहे तो साईडलाच ठेवतो आम्ही. आणि हे एकच बाळ आम्ही गौरीचं बसवत असतो, तिच्या शेजारी उभं करत असतो. तर अशा प्रकारे आता माझा क्लिनिंग होत आलेला आहे. आता मी त्याला थोडंसं काही कलरिंग वगैरे करत आहे, डिटेलिंग. तर बघा, आपली गौरीची क्लिनिंग आणि थोडं टचअप वगैरे जे आहे ते झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन गौरीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.